मी जिल्हा प्रतिनिधी धाराशिव. आपण आज कळंब येथे आलेलो आहोत. वार्ड क्रमांक सात ब चे अधिकृत उमेदवार काँग्रेसचे श्री साजेद अमर चाऊस बाशिलेले यांना भेटण्यासाठी. सरविषयक आपले काही प्रश्न आहेत, ते आपण त्यांना विचारून घेऊ. सर,
माझं शिक्षण M P Ed P H D हे झालेलं आहे.
आता सध्याला आपण कुठे नोकरीला कार्यरत आहात का?
मी शरदचंद्र महाविद्यालय शिराढोण या ठिकाणी प्रभारी प्राचार्य म्हणून कार्यरत आहे. साधारणतः दोन हजार दोनपासून ते आजपर्यंत मी त्या महाविद्यालयात कार्यरत आहे.
ठीक आहे. आता आपले विकासाचे काय काय मुद्दे आहेत कळंब नगरपालिकेमध्ये?
नगरपालिकेत विकासाचे मुद्दे म्हणजे सर्वप्रथम मूलभूत सुविधा. सगळ्यात अगोदर गरजा, माणसाच्या ज्या मूलभूत मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, त्यापैकी कसं आहे की माणसाला प्रत्येक नगरपालिकेच्या माध्यमातून नळाची व्यवस्था व्यवस्थित असणे, रस्त्याची व्यवस्था व्यवस्थित असणे, नाल्याची व्यवस्था व्यवस्थित असणे, ह्या सगळ्या लाईटची व्यवस्था व्यवस्थित असणे, ह्या सगळ्या बहुतेक गरजा माणसांच्या सर्व मूलभूत गरजा आहेत. आणि ह्या गरजेच्या बरोबर बरोबर नागरिकांच्या हिताच्या अनुषंगाने त्या ठिकाणी ग्राम ज्येष्ठ ज्येष्ठ व्यक्ती आहेत, अशा व्यक्तींना बसण्यासाठी, उठण्यासाठी, फिरण्यासाठी किंवा छोट्या माल बालकांना खेळण्यासाठी बालोद्यान असलं पाहिजे. तरुणांना एक व्यायाम करण्यासाठी व्यायामशाळा असली पाहिजे. आणि जे की सर्वसामान्य जनतेच्या, गोरगरिबांच्या, श्रीमंत, लहान मोठा सगळ्यांच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये, हिताच्या बाबतीमध्ये वृक्षारोपण त्या ठिकाणी गार गार्डनमध्ये एकदम सुंदरशी अशी झाडी असली पाहिजे की ज्यावेळेस माणसाला तर थोडासा दुपारचा किंवा विसाव्याचा वेळ घालवण्यासाठी माणसांना थोडीशी एक मोकळीकता मिळावी, अशा अनुषंगाने काहीतरी उपलब्धता असली पाहिजे.
बरं सर, मी आज आपलं वार्ड जी आहे, हा जो वार्ड आहे आपला, तो कुठून चालू होतो आणि कुठे समाप्त होतो?
आपला वार्ड असा आहे की होळकर चौकापासून रमाई चौक, ते रमाई चौकापासून लता मंगेशकर शाळा ते तहसील कार्यालयापर्यंत कल्पनानगरचा हा भाग आहे. त्यामध्येच रंगीला चौकापासून बलाई मंगल कार्यालय असा पाठीमागं ते ठोंबरे कॉन्ट्रॅक्टर यांच्या घरापासून ते चराटे सरांच्या घरापर्यंत जाणाऱ्या अशा रोडपर्यंतचा भाग त्याच्यामध्ये प्रभागामध्ये जोडणी करण्यात आलेला आहे.
सर, मी आज तुमच्या वार्डामध्ये फिरलो. वार्ड क्रमांक सातमध्ये जे समजा की मुस्लिम्स एरिया आहे, त्या एरियामध्ये मी फिरलो. अक्षरशः तिथले लोक त्रासून गेलेले आहेत. मी अक्षरशः बघितलं की तिथल्या नाल्या जे आहेत तुंबलेल्या आहेत आणि गॅमेजन जे आहेत त्या तुंबलेल्या नाल्यांच्यावर मारण्यात आलेले आहेत.
आणि तुमच्या वार्डामध्ये समजात जास्त करून जर कळंबमध्ये जर समजात जास्त डेंग्यू आणि मलेरियाचे पेशंट असतील तर आपल्याच वार्डाचे.
तुमचं सर्वप्रथम मी या ठिकाणी आभार व्यक्त करेन, कारण की तुम्ही हा प्रश्न विचारला आणि या प्रश्नाचं उत्तर देताना सर्वप्रथम डेंग्यूचे माझे वडील ऐंशी वर्ष वय असताना माझ्या लेकराला देखील, मुलीला आणि वडिलांना घरात, माझ्या घरात स्वतःच्या डेंग्यूचे दोन पेशंट आढळले. मी तुमचं सर्वप्रथम याबद्दल तुमचं धन्यवाद मानेन, तुमचं अभिनंदन करेन की तुम्ही असा प्रश्न विचारला. परंतु परिस्थिती अशी आहे की मागचे नगरसेवक त्यांचा कार्यकाळ हे सोळा ते एकवीसच्या मधला कार्यकाळ आहे आणि सोळा ते एकवीसच्या नंतर हे जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपासून, माझ्या मते मार्च दोन हजारपासून कोरोनासारख्या रोगाचा शिरकावमध्ये झाल्यामुळं परिस्थिती बदलत गेली आणि त्याच्यानंतर निवडणुका आत्तापर्यंत झाल्या नाहीत. आणि वीस एकवीसपासून प्रशासनाच्या ताब्यात पूर्ण आजपर्यंतची परिस्थिती पूर्ण प्रशासनाच्या ताब्यात आहे. आणि तुम्ही हा विचारलेला प्रश्न, हा प्रश्न पुढं घेऊन जाण्यासाठी म्हणूनच मी याच्यामध्ये उतरलेलो आहे, कारण की ही परिस्थिती खूप गंभीर आहे. कारण की सर्वसामान्य माझं तरी जेमतेम माझं मी नोकरदार आहे, मला वेतना वगैरे मिळतात, त्याच्यामुळं तरी मी ते उपचार घेऊ शकलो. परंतु डेंग्यूसारखा इतका भयानक आजार जर सर्वसामान्य किंवा गोरगरिबांना जर झाला तर त्याचा उपचार घेण्यासाठी पैसे नसल्यामुळं लोकांना प्राण गमावं लागतो. ही परिस्थिती मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेली आहे. कारण की मी ज्यावेळेस वडिलांना, माझ्या लेकराला दवाखान्यात घेऊन गेलो तर प्लेटलेटसाठी माणूस तरसत होता आणि त्याला प्लेटलेटला लागणारे पैसे त्या ठिकाणी उपलब्ध नव्हते. त्यावेळेस आमच्या सगळ्या मित्रपरिवाराने किंवा आम्ही रोटरीच्या माध्यमातून अशा लोकांना देखील आम्ही त्या माध्यमातून मदत केली. आणि खऱ्या अर्थानं अशा गोष्टीची डोक्यात म्हणजे काही हे बसलेलं आहे की प्रशासनाने हे काम केलं पाहिजे आणि ते प्रशासनाला काय समाजसेवक म्हणून आम्ही फक्त जाऊन आमची खोऱ्याने नाली काढण्यानं काही अर्थ नसतो, परंतु समाजसेवक म्हणून काम करायचं असेल ना तर पेन चालवून, कायदा चालवून प्रशासन आपली एवढं एवढी मोठी नगरपालिका आहे, आर्थिक एवढं चांगलं त्या नगरपालिकेचं जर सुव्यवस्थित नियोज नियोजन केलं तर सर्वसामान्यांचं संपूर्ण काम करण्याची सक्षम अशी नगरपालिका आहे. फक्त ते करून घेता आलं पाहिजे आणि त्या उद्देशाने म्हणूनच आम्ही त्याच्यामध्ये उडी घेतलेली आहे. आणि नक्कीच आम्ही आमच्या काय कार्यकाळामध्ये अशा पद्धतीला, कारण की त्या नाल्या तुंबलेल्या नाल्या असतील, खड्ड्यात गेलेले रस्ते असतील, की फक्त काही लोकांनी फोटो काढून त्या रस्त्याचे फक्त बिलं उचललेले असतील, असे अनेक प्रकार काही काही ठिकाणी झालेले आहेत. तो भाग आपल्याला सोडून द्या, परंतु आमच्या कार्यकाळामध्ये ह्या सगळ्या गोष्टीला विकास कामाचं, कारण की तुमच्या माध्यमातून आम्ही अवश्य तुम्हाला त्या ठिकाणी बोलवून दाखवू की आम्ही काय काम केलं आणि अगोदरचं तुम्ही घेतलेलंच आहे, तुम्ही स्वतः पाहणी केलेली आहे. याच्यावर आम्ही नक्कीच शंभर टक्के त्याचं नियोजन कशा पद्धतीनं केलं ते नक्कीच आम्ही तुम्हाला हे दाखवून देऊ.
पण सर, पब्लिक म्हणते असं की ना नेता सदा लेता ही लेता, कभी किसी को दिल नहीं देता, किसी को धन नहीं देता और चुन के आए बाद में पाच साल दर्शन नहीं.
ही अतिशय चांगली गोष्ट विचारली तुम्ही, कारण की बऱ्याच लोकांच्या माध्यमातून फक्त निवडणुकीपुरतं लोक समोर जातात आणि मी साधारणतः चार टर्मचा मी साक्षीदार आहे, कारण की आम्ही सोबत असतो सगळ्या गोष्टीला, प्रचार यंत्रणेच्या सोबत असो किंवा कुठल्याही माध्यमातून, परंतु लोकां खऱ्या अर्थानं लोकांचं काम करण्यासाठी, खऱ्या अर्थाचं लोकांचं काम करण्यासाठी म्हणून लोक तुम्हाला नगरसेवक, नगराध्यक्ष नेमून देतात आणि त्याच्यावर उतरलं पाहिजे. आणि मी ह्याच्यामध्ये उतरायचं कारणच हे आहे की मला इकडं कुठल्याही पैसे कमवायला किंवा गुत्तेदारी करण्यासाठी म्हणून कधी उतरलेलो नाही आहे. कारण की मी आज मी माझ्या माझ्या वैयक्तिक ह्याच्यावर मी प्रोफेसर म्हणून काम करतो, प्रभारी प्राचार्य म्हणून काम करतो. मला दोन लाख रुपये पगार उचलतो मी, मला ह्या गोष्टी उचलतो मी, मला ह्या गोष्टीची कुठल्याही गोष्टीची गरज नाही, फक्त मला देणं लागतं. कारण की अशा गोष्टीच्या अनेक समस्या भेडसावतात आणि त्या समस्येवर काम करण्यासाठी जे की पक्षांनी आमच्यावर विश्वास टाकला आणि जे आत्ता आपण तुम्ही सांगितलं की प्रशासन असताना देखील आमचे जे की नेते आहेत पांडुरंगजी कुंभार सर, त्यांनी एक असा ग्रुप काढलेला आहे. त्या ग्रुपवर काही क्षणात काही क्षणात मॅसेज जर टाकला की इथं असं असं प्रकरण झालेलं आहे, तर तिथं लगे काही क्षणात त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि त्या उत्तर दिलेलं आणि त्याच्याबरोबर प्रक्रिया कारवाई करण्याचं काम केलेलं आहे. आणि हे तुम्हाला सांगू इच्छितो की प्रशासन असताना देखील ज्याची पकड तिथं आहे असे लोक जर समजा आज तुम्ही मला सांगा की फक्त तुम्ही त्या भागात तरी तुम्हाला त्या नालीच्या कडेला तुम्हाला पावडर टाकलेली मिळाली, अदरवाईज तुम्ही दुसरीकडे बघा तुम्हाला नालीच्या कडेला पावडर देखील नाही आहे. खऱ्या अर्थानं सत्ता नसताना किंवा प्रशासन असताना सुद्धा काम करण्याची धमक असणारं आणि त्याच्यासाठी पेन चालवणारा, अंगठ्यापेक्षा पेन चालवणारा व्यक्ती असेल ना तर निश्चितच पदाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण की व्यक्ती, मी एक सांगा, नेता तिथं नाही गेला हरकत नाही, गेला किंवा नाही गेला पेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्ही एखाद्याच्या सुखादुःखात जाण्यापेक्षा एखाद्या महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्याला ती नाली स्वच्छ असली पाहिजे, तिथं पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. मी दोन हजार अकराच्या निवडणुकीला उभा होतो, त्यावेळेस मी एक मुद्दा म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की त्यावेळेस मी ह्याचा सर्वे केला होता की किती उमरे आहेत गावामध्ये, किती घरं आहेत, माझ्या प्रभागात किती घरं आहेत आणि तिथं नळाचे कनेक्शन किती आहेत, वीज बिलाचे कने लाईटचे कनेक्शन किती आहेत, घरपट्टी किती भरतायत. ह्या गोष्टीचं नियोजन जर व्यवस्थित नियोजन जर केलं तर ह्या नाल्या तुंबणार नाहीत. तर नळाचे कनेक्शन, आज अशी परिस्थिती अशी आहे, अगोदर रस्ते सिमेंटचे रस्ते होताना आम्हाला माहीत असलं पाहिजे, नगरपालिका प्रशासनाला याची जाणीव असली पाहिजे की प्रत्येक उमऱ्याला नळाचं कनेक्शन लागतंय. तर त्यावेळेस नळाचं कनेक्शन देत असताना रोड फोडायची प्रत्येक वेळेस का गरज येते? अगोदर नवीन रस्ता करत असताना प्रत्येकाला ते का दिलं जात नाही? अगोदर ते सगळ्यांचे नळ कनेक्शन दिले पाहिजेत आणि त्या नळाच्या कनेक्शनच्या नंतर रस्ते केले पाहिजेत. नंतर रस्ता करायचा, नंतर फोडायचा.
खड्ड्यामध्ये रस्ता का रस्त्यात खड्डे ही काहीच ओळखू येत नाही. ह्या गोष्टीमुळेच प्रमुख उद्देश अशा पद्धतीचा उद्देश घेऊन आणि आमच्या माननीय संस्थाचालक साहेबांनी मला ह्या समाजसेवेमध्ये काम करत असताना त्यांनी अशी परवानगी दिली की त्यांनी असं सांगितलं की पाच वर्ष तुम्हाला मोकळीक दिली, जावा तुम्हाला करायचं तर हरकत नाही. त्या अनुषंगाने मी पाच वर्ष याच्यामध्ये सक्रिय राहण्याच्या उद्देशाने पाच वर्षच नाही, मी असं दाखवून देईल की सगळ्यांना कळंब नगरपालिकेचा अनुकरण असं व्हावं की महाराष्ट्रात म मराठवाड्यातच सोडून द्या, महाराष्ट्रात एक नंबरची नगरपालिका कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं चालवलं जाईल ह्याच्या अनुषंगाने आम्ही त्या जर सभागृहात आम्ही बसलो तर आमच्या सगळ्यांना घेऊन सगळ्यांना एक विचार करून प्रशासनाकडं सगळी व्यवस्था असते, फक्त ते चालवता आली पाहिजे. व्यवस्थित चालवता आली तर कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही याची मी शंभर टक्के खात्री देतो.
बरं सर, आता तिथलं झालं, आता थोडंसं वरी जाऊत आपण. अं, डंका हॉटेल, डंका जार, दोन साईड रोड गेलेले. तो थोडक्यात समजा की ते नुराने ॲक्वापर्यंत आहे, चांदणी चौक, डिकसळ त्या भागातून कळंबचा बायपास जाणार होता. पण सध्याला परिस्थिती अशी आहे की त्या रोडनं जर चालायचं म्हणल्यानंतर नाकाला रुमाल बांधून चालावं लागतंय. दुसरी गोष्ट अशी की शाळेत बारके बारके लेकरं येतात जातात, त्या रोडच्या पलीकडे डिकसळ आहे, ही गोष्ट मी मान्य करतो, पण रोडच्या अलीकडे कळंब, कचरा कळंबमध्ये पडतो, त्याची व्यवस्था काय काय करणार आपण?
सर्वप्रथम या प्रश्नाचं उत्तर देणं फार कठीण आहे, कारण की हा प्रॉब्लेम असा आहे की तिकडं ग्रामपंचायत डिकसळ आहे आणि इकडं नगरपालिका आहे.
सर, पलीकडे सत्ता तुमचीच आहे.
नक्कीच सत्ता आमचीच आहे, परंतु आम्ही सभागृहात गेल्यानंतर आम्ही नगरपालिका हद्दवाढीचा विषय नक्की प्रामुख्याने मांडून, कारण की तो विषय नगरपालिकेच्या हद्दीत घेऊन, कारण की सत्ता तिकडं आहे आणि सत्तेच्या अनुषंगाने आत्ताच मध्ये एक बीट मीटिंग झाली आणि त्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी पांडुरंगजी कुंभार आहेत, संजयजी मुंदडा साहेब आहेत, माननीय खासदार ओमदादा आहेत, आमदार कैलासजी पाटील साहेब आहेत, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी या रस्त्याचं फक्त त्या रस्त्यामध्ये एक काही जे अतिक्रमण झालेलं आहे, काही रस्त्याला रुंद, जेवढा रस्ता रुंद पाहिजे काही ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे, काही ठिकाणी रस्ता वा वेडावाकडा झालेला आहे, त्याच्यावर सुधारणा करून तो रस्ता करण्याच्या बाबतीमध्ये देखील मिटिंग झालेली आहे. परंतु आमची अशी आग्रहाची मागणी राहील या ठिकाणी की हा रस्ता नगरपालिका हद्दवाढ करून इस्लामपुऱ्याचा भाग देखील आपल्या नगरपालिकेला अटॅच करण्यात यावा, जेणेकरून की हा भाग तुम्ही जे म्हणताय की आम्ही स्वतः ते बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी पसरलेलं आहे, त्या ठिकाणी देखील पसरलेलं आहे. कल्पनानगरमध्ये तुम्ही गोडाऊनचा एक भाग बघितला तर त्या ठिकाणी देखील लोकांनी, कारण की लोकांना कचरा टाकायला व्यवस्थापन नाही आहे, कचरा कुंडीची व्यवस्था जी
बहुतेक कळंबमध्ये घंटा गाड्या फिरतात, पण आपल्या एरियामध्ये फिरतात का नाही?
तर ह्या नक्कीच मी आत्ताच आपल्यासमोर सांगितलं की चार वर्षापासून हे प्रशासन या ठिकाणी काम करत आहे आणि प्रशासनाला आम्ही काम करायचं म्हणल्यानंतर प्रशासनावर आपली पकड राहू शकत नाही. कारण की का राहू शकत नाही? कारण की ते प्रशासनाला आम्ही किती जरी ओरडून सांगितलं, त्याच्यासाठी आंदोलन करावं लागेल, त्याच्यासाठी भांडण करावं लागतं, त्यावेळेस प्रशासन गाडी पाठवतं. कचरा नालीतून काढून ठेवला तर आठ आणि पंधरा दिवस ठेवतं. आम्ही ज्यावेळेस निवडून येऊ ना, आमची सत्ता ज्यावेळेस तिथं बसेल ना, तर आम्ही त्याच्यासाठी ज्यांना टेंडरिंगचा प्रकार येईल तर टेंडर घेणारे, आम्ही काय म्हणतोय, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे नगरपालिकेत आम्ही जायचं म्हणजे आम्ही एक सांगतो, कार्यकर्ता म्हणून मागं फिरू नका, कार्यकर्ता म्हणून एखाद्या तरुणाची जिंदगी बर्बाद करू नका. अगोदर तरुणांना शिक्षणाकडे वळवा, योग्य त्याला स्वतःच्या पायावर उभं करायचं शिकवा आणि त्याला शिक्षण घेतल्यानंतर त्याला डॉक्टर बाबासाहेबांनी असंच म्हणलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिला तर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जो शिक्षण घेतला, अभ्यासू झाला, राजकारणाच्या मागं न फिरता एखादा विद्यार्थी सक्षम झाला, सुशिक्षित झाला, तर तो सुशिक्षित झाल्यानंतर मग त्यानं राजकारणात यावं. कारण की तशी व्यक्ती जर त्याच्यात आली, कार्यकर्ते म्हणून हुर्रे म्हणून खाण्यापिण्याच्या मागं जर फिरत गेले तर असेच कचरा होणार आहेत, अशीच प्रशासनाची अवस्था होणार आहे.
बरं सर, तुमच्या वार्डाच्या थोडंसं पलीकडं पारधी पिढी आहे, अशिक्षितपणा जास्त आहे,
बिलकुल.
मग त्यांच्यासाठी आपण काय करणार आहोत का?
आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ही मी समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करू इच्छितो की तुम्ही खूप सुंदर प्रश्न विचारला, कारण की तुम्ही आम्ही जे असे काम केलेले होते त्या कामाला सुद्धा तुम्ही उजाळा देण्याचं काम केलं, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचं धन्यवाद मानतो. कारण की पारधी समाज हे आमच्या घराच्या आमच्या वार्डाला चिटकून आहे, त्याच्या बाजूलाच माझं स्वतःचं घर आहे. महाविद्यालयाचा प्रतिनिधी म्हणून, महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं, एस टी समाजातील लोकांना डी आर डीमध्ये त्यांचे सगळ्या शासकीय सेवा सोयी काय आहेत याच्या बाबतीमध्ये सातत्यानं त्यांचा स्वतः नगरसेवक म्हणून व्यक्ती आमच्यासोबत उभा आहे, याच्या अगोदर देखील निवडून आलेला आहे, परंतु त्याला आम्ही सोबत घेऊन त्या ठिकाणी असे अनेक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्याला शंभर टक्के यश येत नाही. परिस्थिती अशी आहे, आपण जर समजावून सांगायला गेलो तर प्रत्येकाला असं आहे, आपण राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे आमच्या महाविद्यालयाच्या वतीने चालणारी योजना आहे, ती योजना घेऊन मी आमच्या महाविद्यालय, कळंब महाविद्यालय, छत्रपती शिवाजी महाविद्यालय यांच्या माध्यमातून आम्ही तिथली टीम घेऊन तिथपर्यंत पोहोचलो होतो. पण त्यांच्या माध्यमातून असं येतं, योजना आली म्हणजे काहीतरी आम्हाला स्कीम मिळते काय की आम्हाला आर्थिक काय, त्याच्यासाठी त्यांना त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन करावं लागेल, अप्लाय करावं लागेल, पण त्याचा पाठपुरावा ते समाज करत नाही. हे सगळ्यात मोठी खंत आहे, शोकांतिका आहे, दुर्दैव आहे. आम्ही त्याच्यासाठी देखील प्रयत्न करतो आणि त्या समाजाला फ्लोमध्ये घेण्यासाठी त्यांचा एक उमेदवार देखील आम्ही दिलेला आहे.
आणि अशा अनुषंगाने आम्ही नक्कीच त्यांना आमच्या फ्लोमध्ये सर्वसामान्यांच्या, कारण की पारधी समाजाकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन जे झालेला आहे त्या लोकांचा दृष्टिकोन बदलण्यासाठी, त्यांनाही आमच्यासोबत घेण्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्नशील आहोत. मात्र ते सांगितल्याबरोबर थोडीच ते एकदम तूप खाल्लं की रूप येणार नाही, त्याच्यासाठी थोडासा वेळ लागेल, पण नक्की आम्ही ते करण्याचा प्रयत्न करत आहोत.
ठीक आहे सर, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल व पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.